तर नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. सगळेजण कोकणात चुलीवरचा जेवण दाखवतात, रेसिपी दाखवतात, पण चूल बांधता कशी कोण दाखवत नाही. मी तुमका दाखवतोय. साधी सोपी अशी चिरे लावून एक हे बनवतोय चूल. आई सांगल्यान सकाळ सकाळी उठून घातला आणि बनवू सांगल्या आणि ती दाखवते तुमका. आणि अवताराचा पांडुरंग अशा त्या गावाकिल्यामध्ये अवतार असोच असता, त्याच्यामुळे असंच अवतार असता.
झाडता बाबा
चला तर दाखवते तुमका. हे बघा, ही दोन ड्रमा भरून घेतल्या ना, त्या नळाचं पाणी येतं बारीक बारीक, ह्या भरून घेतल्या सगळ्या. हे बघा, अशी साधी साधी सोपी चूल घातलेली होती. तावशीन मग काढून हकडे लावूक लावल्या ना, बघा हकडे घालतले आणि तुमका आता दाखवतले कशी घालतात ती. नंतर आवशीन शान आणल्या ना, सारूक आणल्या ना, आता सारवतली तापण तुमका दाखवतले मी. चला तर मग अशा प्रकारे सुरुवात केलंय. लावलं पहिलं दगड, जरा भिजून घेतलं आणि असे हात झालेत काय काय, बाकी सगळे पण लावून असे दगड. अशा प्रकारे आपली चूल बनलेली आहे. साधी सोपी, सरळ सोपी, मस्तपैकी, जास्त मेहनत नाही. आता काय आंघोळीचं पाणी तापवणार तपील ठेवून, बस त्याच्यासाठी या. आणि काय जेवण बिवण बाहेर बनवूच असतात, मटण चिकन खाऊन असतात तर बाहेर, त्याच्यासाठी साधी सोपी बनवलेली आहे. टडा गावा केल्या गेल्या मस्त आमच्या आंब्याचा आंबो भेटलो एक, आणि पेज दिल्या ना मस्तपैकी. तर खातोय. आणि आमची काकी तांदूळ नीट करता. आयता काय टाकतं? पावडर कसली?
तांदळाची.
तांदळाची चांगली रवाक आणि का आंब्याची पाना?
डोकं पडत नाही मग.
अच्छा अच्छा अच्छा, आहे त्याच्यामुळे
ती घालायची आंब्याची पानं घालायची, तिरपळा नाही.
तिरपळा नाही, झाड लावू काय होता?
तिरपळा घालायची, आंब्याची पानं घालायची, पावडर घालायची.
हां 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 हां
हो, पांढरी पावडर असतात ती.
दाखव
गव्हांका डोकं पडतं गव्हांका.
असे बरं.
हे तांदूळ असे आलू पई.
हां हां बघा, सकाळी चूल बनवली होती ही, आणि आता एवढी भांडी काढल्या ना मोठे मोठे टोप बीप कडे.
लग्नाची
हो हां, लग्ना म्हणून काढल्या ना.
लग्नाक होई ना टॉपी वाडूक टॉप घासून ठेवूया.
बरा, इकडे जोर जोरात तयारी चालू हा.
जवळ आयता तयारी.
बरा चांगला घास तू, मी नेऊन टाकते तोपर्यंत, मी तकडे माती टाकतोय.
कपडे घाल.
तकडे मी माती टाकते तोपर्यंत थोडा.
काय म्हणजे इथे जागा होईल, इथे बँजो इथे जागा नाचक होईल.
हा काका गेलो पळान तिकडे इलेक्शन करू काका लावल्या नसता
माझ माझं वोटिंग कार्ड आहे ना या
मग काय
मुंबई.
वोटिंग मुंबई कोणी काढल्या?
अरे गावात काढलेला पण तिकडे असतात.
वोटिंग इकडेच करू शकतोस ना?
इकडेच करू शकतो पण वोटिंग कार्ड नको.
चालतं, आधार कार्ड आहे ना, आधार कार्डवर करू शकतो. हे दे रिसिप्ट दे. चल चला इथे मी टाकून दोन्ही दिवस आठवले ना, असंच जायचं मी काम करू.
काय <laughs> कल तुका विचारलंय ना सिमेंटचं काम करू जातोस काय?
होय होय, सांगितलं आता सोडले म्हणून मुंबईत जात
<laughs> मुंबई कशा हे का
कामा पै धरलेत तुमचे मग. चल इथे मी टाकून सगळे टाकू दे, सगळे टाकू शकत ना. आवडी संपा, पाणी संप दिला, संप दिला पण.
तुझ्या लग्नापर्यंत पुरेल.
कडे बाहेर सांडव.
भाजपचे नेते.
गो गो काय घ्यायचं?
हे बघा, या सगळं आपण काल केला होता, थोपटून घेतला. काकी आता आमची शेणान आणि मातीन सारवता. बिचारी मेहनती एकटीच माझी काकी, का सगळ्यांची काळजी हा. या शान आणि ही माती. आणि काका तकडनं बावड्यानं पाणी आणता. आणि ह्या फक्त बघा असं तोंडात फक्त ब्रश घातल्या ना आणि फक्त ब्रश करत बसता. मुंबई सुनीला आकडे मदत करू का, काम धंदो करू, आणि काय नाही, काहीच काम करत नाही. तर बघा तो तोंड फिरवल्या ना. आळसा बोर, आळसा एक नंबरचा. आणि दुसरा आमचा आळसा बोर स्वाती तकडे लोऱ्यात जाऊन बसला काम करता लागत म्हणून, अकडे येला नाही. आणि ह्यो माझो काका पाणी आणता विचारू. हो एक मेहनती या रात्रीपासून सगळा साफ बीप करत होतो, आता गेट बीट साफ केल्यानं आता पाण्याच्या एवढे मोठे मोठे कळशे आणता. आमचा गौरी माझे शूज धुता. माका सांगता आणि मी कामं नाही करत तर व्हिडिओ काढतो, मी कामं करतो तर व्हिडिओ काढ.
असं आहे, इन्सर्ट करू नकोस माझं.
<laughs> म्हटलं काढूया बाबा. कैच्या निमसानं आज घेतल्या ना, चार दिवसांनी एक काम करून घेतल्या ना.
हम्म.
बरोबर धुतल्यानंतर पाच रुपये काम करायला देणार आम्ही.
पकू नको, दरवेळी बूट मीच तुझे धुते आणि माका सांगता काम करता.
दरवेळी बूट हाणतच नाही.
पकू नको, प्रत्येक वेळी मी बूट धुतय.
बरा, मग अजून चार जणांची घेऊन ये वाडीत ना.
हट, मी नाही.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित. तर पगार कट होईल.
पाचशे दे.
त्याला पाचशे शिवाय कोण काय बोलतच नाही. पहिले पाच रुपये, दोन रुपये, एक रुपये पन्नास पैसे बोलायचे, आता कोण काय पुढचंच बोलतो. व्यवस्थित.
चिखल मध्ये.